भिवंडी शहरात दिवाणी व फौजदारी न्यायालय असून न्यायालयात गेल्या दोन वर्षांपासून भिवंडी वकील संघटना कार्यरत होती. सात मे रोजी वकील संघटनेची द्विवार्षिक निवडणूक झाली असून वकील संघटनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट किरण चन्ने बहुमताने निवडून आलेत, तर उपाध्यक्ष सुधीर भोईर, सचिव प्रदीप लटे, अफी अफीफ मोमीन, खजिनदार कल्पेश ठाकूर निवडून आले आहेत.
उमेदवारांपेक्षा त्यांना मते जास्त पडली आहेत, त्यामुळे या निवडणुकीत ते अध्यक्ष या पदाकरता निवडून आलेले आहेत.
निवडणूक संयमीच्या वातावरणात संपन्न झाली असून राज्य वकिलांच्या वतीने करण्यात आली. विजय उमेदवारांना वकिलांना भेटीसाठी दोन दोन तास वकिलांना अर्धा तास, तसेच आत जाण्यासाठी तासनतास लागतात. वकिलांना प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय, वकिलांना भेटीसाठी तासनतास थांबावं लागतंय. नोंदणीकृत कार्यालय विभाग भिवंडी नोंदणी करण्यासाठी जास्तीची रक्कम घेणे, तलाठी कार्यालयात फेरफार मंजूर करण्यासाठी तसेच इतर काही कामे असतात तिथे तलाठ्यांच्या मनमानी सुट्ट्या, कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार तसेच कोर्टामध्ये समन्स काढणे, बेलीफ लोकांना पैसे दिल्याशिवाय समन्स वेळेवर काढत नाही. या गोष्टीला कुठेतरी आळा बसला पाहिजे अशा मागण्या भिवंडी वकील संघटना पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येते आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
चर्चा आमच्याच दादाच्या नावाची होते आज या मार्केटमध्ये. चर्चा आमच्या.